नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. हिंदू संस्कृती आणि संस्कार जतन करण्याची आणि पाल्यावर रुजवण्याची जबाबदारी पालकांची. व्यंकटराव पनाळे. विश्वकर्मा प्रगट दिनाच्या निमित्ताने आयोजित 3 दिवसीय महोत्सवाच्या समारोह प्रसंगी बोलताना लोकाधिकार प्रमुख व्यंकटराव पनाळे म्हणाले की, आपण सर्वांनीच आपल्या पाल्यावर हिंदू संस्कृती आणि संस्कार जतन करण्याचे संस्कार केले पाहिजे आणि ती जबाबदारी सर्व पालकांची आहे, असे प्रतिपादन लोकाधिकार प्रमुख व्यंकटराव पनाळे यांनी विश्वकर्मा प्रगट दिनाच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात व्यक्त केले. हरंगुळ बुद्रुक येथील बार्शी रोडवरील उड्डाण पुलाजवळ असलेल्या विश्वकर्मा नगरमधील श्री विश्वकर्मा मंदिर येथे श्री विश्वकर्मा देवस्थान समितीच्या वतीने 3 दिवसाचा विराट विश्वकर्मा प्रगट दिन जयंती महोत्सव साजरा करण्यात आला. हरिभक्त परायण श्याम पांचाळ महाराज सताळकर यांचे श्री विश्वकर्मा प्रगट दिनाच्या निमित्ताने अतिशय सुंदर असे कीर्तन संपन्न झाले. गुलालाचा कार्यक्रम आणि महाआरती संपन्न झाल्यानंतर उपस्थित सर्व भक्तांना श्री शिवाजी तुकाराम लोहार पांचाळ जानवळकर व सौ रत्नाबाई शिवाजी लोहार यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी बोलत असताना व्यंकटराव पनाळे म्हणाले की, काही धार्मिक लोक हिंदू मुलींना वेगवेगळे आमिष आणि प्रलोभने दाखवून वाम मार्गाला लावून धर्मांतर करून घेत आहेत. लव जिहाद नावाखाली अत्यंत घातक प्रकार चालू आहेत. त्यामुळे पालक आणि विशेषतः महिला पालकांनी आपल्या पाल्यावर हिंदू संस्कृती आणि संस्कार रुजवणे गरजेचे असून आपल्या पालकावर विशेष लक्ष ठेवण्याची गरज निर्माण झाली असल्याचे पनाळे यांनी सांगितले. विश्वकर्मा प्रगट दिनाच्या निमित्ताने आयोजित महोत्सवात लोकाधिकार प्रमुख तथा हरंगुळचे माजी सरपंच व्यंकटराव पनाळे, हरिभक्त परायण श्याम पांचाळ महाराज सताळकर आणि राष्ट्रीय संत संदेश पक्षाचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र बनारसी यांचा शाल, श्रीफळ, पुष्पहार देऊन विश्वकर्मा देवस्थान समितीच्या वतीने अध्यक्ष जगन्नाथराव लोहारे, भास्कर विश्वकर्मा, वसंतराव पोद्दार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच काही गुणवंताचाही या निमित्ताने सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन भगवानराव पांचाळ यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री विश्वकर्मा देवस्थान समितीचे अध्यक्ष जगन्नाथराव लोहारे, उपाध्यक्ष भगवानराव पांचाळ, सचिव माधवराव पांचाळ, कोषाध्यक्ष मारुतीराव सुवर्णकार, सहसचिव रंगनाथराव सुतार, कार्यकारिणी सदस्य संग्राम पांचाळ, राजपाल पांचाळ, श्रीमती शोभा पांचाळ, भास्कर विश्वकर्मा, बळीराम पांचाळ, अमर पांचाळ, गोपाळ पोद्दार, दिलीप पोद्दार, बालाजी पांचाळ, नामदेव पांचाळ, भगवानराव सुतार, तसेच सभासद प्रल्हादराव पांचाळ, वसंतराव पोद्दार, भगवानराव पोद्दार, बाबुराव पांचाळ, दत्तात्रय सोनार, नरसिंह पोद्दार, रवी लोहारे, लक्ष्मीकांत पोद्दार, शांतलिंग लोहारे, रवींद्र पोद्दार, M. V. Kambar, Vishnu Panchal, Dushyant Poddar, Nagnath Panchal, Doctor Rambhau Panchal, Chakradhar Panchal, Amrut Panchal, Bhagwanrao Panchal, Satish Panchal, Prashant Veerbhadram Panchal, Muralidhar Panchal, Prabhakar Panchal, Shivakumar Panchal, Datta Poddar, Rishikesh Poddar, Gopal Vishwakarma, Ganesh Poddar, Raghav Panchal, Shivakumar Sonar, Himalaya Panchal तसेच महिला सदस्य पार्वतीबाई वसंतराव पोद्दार, लक्ष्मीबाई वामनराव पोद्दार, बबिता दिलीपराव पोद्दार, रुक्मिणबाई शेषराव सुवर्णकार, सरिता रवी लोहारे, अश्विनी नरेंद्र पांचाळ, उज्ज्वला रवींद्र पोद्दार, शोभा नामदेवराव पांचाळ, रेखा विष्णू पांचाळ, प्रभावती भगवानराव सुतार, जयश्री भास्कर विश्वकर्मा, तारामती चंद्रकांत पांचाळ, भक्ती भगवान पांचाळ, कांताबाई हरिभाऊ चिंताळे आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमास मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते. Lokadhikar News, Latur.